श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. वार आहे शनिवार 27 एप्रिल या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी आणि नवीन वर्षातील म्हणजे मराठी नवीन वर्षातील पहिली चतुर्थी आहे. यामुळे या दिवशी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर मी 21 तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये धनधान्य, त्याचप्रमाणे सर्व संपत्ती, मुलाबाळांचे आयुष्य, पतीची प्रगती आणि घरामध्ये भरभराट होईल आणि गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे. स्नान करताना काळे तीळ आणि गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. पूजा करताना गणपती बाप्पांना तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर त्यांना एका पाटावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहे किंवा फूल टाकायचे आहे, म्हणजे खाली आसन तयार करायचं आहे आणि त्या आसनावरती गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे तुम्हाला ती ठेवायची आहे. पण हे मूर्ती ठेवत असताना त्याच्या अगोदर तुम्हाला दह्याने, दुधाने व मध हे सर्व मिश्रण करून त्याला गणपतीची तुम्हाला विधिवतपणे पूजा करायची आहे व गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. यानंतर आपल्याला जो प्रभावी उपाय करायचा आहे तो म्हणजे 21 तांदळांचा. त्यासाठी तुम्हाला 21 तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ अखंडच असायला हवेत, तुटलेले फुटलेले तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाहीत. यानंतर हे तांदूळावरती थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि ते लाल आणि पिवळे तुम्हाला त्या अक्षदा बनवायच्या आहेत. यानंतर या अक्षदा तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. उदबत्ती व दिवा लावायचा आहे आणि यानंतर या अक्षदा उजव्या हातात घेऊन तुम्हाला 21 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. तर कोणता? Om gan ganpataye namah या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर त्या अक्षदा उजव्या हातामध्ये घेऊनच तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष 3 वेळा म्हणायचे आहे किंवा तुम्हाला जर जमत असेल तर 11 वेळा, 21 वेळा किंवा 101 वेळा तुम्ही आवर्तन हे करू शकता. जेवढे शक्य होईल तेवढे तुम्हाला आवर्तन करायचे आहे. यानंतर गणपती बाप्पाचे स्तोत्रही तुम्हाला म्हणायचे आहे आणि तुम्हाला हे 3 वेळा तुम्ही म्हणू शकता किंवा 11 वेळा, जशी तुमची इच्छा आहे, जशी तुमचा वेळ व तुमची इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही 5, 3, 5, 11, 21 आणि जास्तीत जास्त 108 वेळाही म्हणू शकता. मग तुम्हाला हे शक्य नसेल तर 3 वेळा अथर्वशीर्ष आणि 3 वेळा गणपती स्तोत्र तुम्ही हे आवर्जून तुम्हाला म्हणायचे आहे.
जर तुम्हाला लिहिता किंवा वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर किंवा यूट्यूबवरही लावून ते ऐकू शकता. ज्या आपल्या हातामध्ये अक्षदा आहेत त्या अक्षदांचा हात मूठ बंद करायची आहे आणि मनोबल आपली इच्छा आपल्या व्यक्त करायची आहे आणि बाप्पाकडे आपली इच्छापूर्तीसाठी आपल्याला साकडे घालायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यातील एक एक अक्षदा उजव्या हातामध्ये घेऊन मग ज्या तुम्ही उजव्या हातात घेतलेल्या अक्षदा होत्या ना, तुमची इच्छा बोललेल्या आहात, त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये त्या सर्व अक्षदा घ्यायच्या आहेत व उजव्या हाताने एक अक्षदा घेऊन गणपतीला आपल्याला अर्पण करायचे आहे. जेव्हा आपण अर्पण करणार असेल त्यावेळेस ओम गण गणपतये नमः असे व्यक्त म्हणायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. अशा एक एक अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. दुसरी अक्षदाही घेताना त्याचप्रमाणे अक्षदा एक दुसरी अक्षदा घ्यायची व गणपती बाप्पाला अर्पण करायची व तुमच्या मनातील इच्छा व ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अशा तुम्हाला 21 वेळा अक्षदांचा हा प्रकार करायचा आहे. यामुळे बघा तुमच्या मनातील ज्या इच्छा आहेत ना त्या पूर्णपणे होते. कठीणातली कठीण इच्छा सुद्धा तुमची ती पूर्ण होऊ शकते. या उपायांचं निश्चित आपला फळही प्राप्त होते. असं म्हटलं जातं की गणपती बाप्पांची आराधना व त्यांची उपासना केल्याने गणपती बाप्पा सर्वांवर प्रसन्न होतात. त्यामुळे कोणत्याही कार्याची सुरुवात करत असताना आपण प्रथम गणपती बाप्पाचेही पूजन करतो आणि मग नंतर त्या कार्याला सुरुवात करतो. त्यामुळे गणपती बाप्पा हा लवकर प्रसन्न पावणारा आणि सर्व निर्विघ्न म्हणजे विघ्न निघून जाणारा हा देव आहे. त्यामुळे कोणत्याही कार्याची सुरुवात करताना आपण गणपतीची म्हणजे गणेशाचीच पूजा करतो व त्या कार्याला सुरुवात करत असतो. त्यामुळे संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्हाला चैत्र महिन्यातली म्हणजे नवीन वर्षातली पहिली चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे तुमचे पूर्ण वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जाण्यासाठी तुम्हाला हा 21 अक्षताचा उपाय नक्की आवर्जून तुम्हाला करायचा आहे. आणि या ज्या अक्षदा आहेत दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्हाला रविवारी जेव्हा आपण तुम्ही देवपूजा करणार आहात त्यावेळेस त्या अक्षदा ज्या वाहिलेल्या आहेत, ज्या आपण गणपती बाप्पाला अर्पण केलेल्या आहेत, त्या तशाच न फेकून देता त्या सर्व अक्षदा एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर एखादे लाल कलरचे कापड घ्यायचे आहे. त्या लाल कापडामध्ये तुम्हाला त्या सर्व अक्षदा घ्यायच्या आहेत ज्या तुम्ही 21 अक्षदा तुमच्या मनोभावे जी इच्छा गणपती बाप्पाकडे मागितलेली आहे, ज्यावेळेस तुम्ही त्या बोललेल्या आहेत त्या सर्व अक्षदा तुम्हाला एखाद्या पोटलीमध्ये तयार करायच्या आहेत व त्या पोटलीमध्ये तुम्हाला हळदी कुंकू थोडेसे अक्षदा थोडे टाकायचे आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे व ती पोटली बांधून तुमच्या मेन तिजोरीमध्ये किंवा तुमच्या देवघराच्या वरच्या म्हणजे जिथे तुमचा हात लागणार नाही जास्ती वेळ त्या ठिकाणी तुम्हाला त्या अक्षदा ठेवायच्या आहेत. आणि जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या अक्षदा त्याच ठिकाणी ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस त्या अक्षदांचा जी पोटली तयार केलेली आहे ती पोटली तुम्हाला एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायची आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, काही अवघड नाही, काही सगळ्यात सोपा आणि साधा उपाय आहे. घरातील प्रत्येक व्यक्ती लहानापासून ते मोठ्यांपर्यंत हा उपाय करू शकते.
आता प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी, प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा अपेक्षा असतात. जशा माझ्या अपेक्षा असतात, माझ्या अपेक्षा आहेत, तुमच्याही तशाच अपेक्षा राहणार. त्याप्रमाणे तुम्ही हे उपाय करून पहा आणि घरामध्ये यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती लाभेल व घरातील अडचणी दूर होतील, व्यक्तीच्या प्रगतीमध्ये सुधारणा होईल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या पतीच्या करिअरमध्ये प्रगती होईल व घरामध्ये समाधान व ऐश्वर नांदेल. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.